तुळजापूर शहराला ड्रग्जच्या माध्यमातून कलंकित करणारे हे लोक पुढची पिढी बर्बाद करणारे आहेत. अशा माणसांना जर एखादा पक्ष प्रवेश देत असेल आणि राजकीय आश्रय देत असेल तर तुळजापूरकरांनी आता जागं व्हायला हवं. या लोकांचा हिशोब करण्याची वेळ आली आहे. मतदानाच्या माध्यमातून अशा प्रवृत्तीला योग्य धडा शिकवणे अत्यंत गरजेचे आहे, असे Omraje Nimbalkar म्हणाले. त्यांनी पुढे स्पष्ट केले की या ड्रग्ज प्रकरणाचे खरे सूत्रधार राणा पाटील असल्याचे आता अधोरेखित झाले आहे. या प्रकरणात गुन्हेगारांना आश्रय देणाऱ्यांवर कारवाई व्हायला हवी आणि तुळजापूरकरांनी या सगळ्याचा निषेध करावा, असेही त्यांनी सांगितले.
एकंदर तुळजापूर शहराला या ड्रग्जमुळं बदनाम करणारी खरं तर ही लोक आहे आणि बदनामीपेक्षा तिथल्या तरुण युवकांना या व्यसनाच्या आहारी घालणं म्हणजे अक्षरशः पुढची पिढी बर्बाद करणारी ही माणसं आहेत. आणि अशा माणसाला जर एखादा पक्ष प्रवेश देत असेल, राजकीय आश्रय देत असेल, तर मी तुळजापूरच्या जनतेला आवाहन करेन की बाबा आता ह्या लोकांचा हिशोब करण्याची वेळ लवकरच तुमच्यावर आहे आणि तो हिशोब करत असताना आपली पुढची पिढी बर्बाद करणाऱ्या लोकांना आपण आपल्याला लोकशाहीनं जे शस्त्र दिलंय मतदानाचं, त्याच्या माध्यमातून योग्य असा धडा शिकवणं गरजेचं आहे. आणि मला वाटतंय भारतीय जनता पार्टीचं चाल चरित्र आणि सगळ्यात महत्त्वाचं की मी कायमस्वरूपी म्हणत होतो की ह्या ड्रग्ज प्रकरणाला कुणी पाठीशी घातलं, कोण फोफावलं, मला वाटतं त्याचे खरे सूत्रधार हे राणा पाटीलच आहेत, हे त्या ठिकाणी अधोरेखित होते.